जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब हे महायुतीचे पालकमंत्री आहेत आणि महायुतीचे उमेदवार हे राम शिंदे साहेब आहेत. जिल्ह्याचा विकास पालकमंत्र्याच्या मार्गदर्शनाखालीच होतो, तिथं विरोधी पक्षाचं काही सुद्धा चालत नाही. जे आपल्या जामखेड तालुक्यामध्ये जो विकास झालाय तो विखे पाटील साहेब आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनीच यांनीच विकास केलेला आहे. विकासामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये जे रस्ते झालेत ते प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झालेत. त्यानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना ही आज घराघरामध्ये दिवाळीपर्यंत साडेसात साडेसात हजार रुपये गोरगरिबांना मिळाले आहेत. त्या पहिल्यांदा शेतकऱ्याला वीज बिल माफ केलं आणि इथून पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना वीज बिलच झिरो येईल असा निर्णय आतापर्यंत कुठल्याही सरकारने घेतला नाही आणि तो महायुतीच्या सरकारने घेतलाय. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या कर्जत जामखेड तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांना भरभरून लोक पाठिंबा देत आहेत. महायुतीचं सरकार असताना जे जलयुक्त शिवार योजना जी राबली त्याचे जलसंधारण मंत्री राम शिंदे होते. स्वतः मंत्री महोदय असल्यामुळं त्यांनी तालुक्यामध्ये एकही बंधारा शिल्लक ठेवलेला नाही. संपूर्ण तालुक्यात कुठल्याही नदीवर आता आपण जर विचारायला गेलं की ह्या ठिकाणी बंधाऱ्याची साईट आहे का, तर आता एकही साईट उपलब्ध नाही. संपूर्ण साईट होऊन गेलेल्या आहेत. त्यामुळं पाणी अडवल्यामुळं शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी आलं आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत होण्यास मदत झाली.